नमस्कार. सर्वात प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी राऊत साहेब, धरतीधन कृषी सेवा केंद्र, बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आपण ह्या ठिकाणी जो प्लॉट पाहतोय तो शेतकऱ्याचे नाव आहे राजेंद्र आनंदराव लगे, बेलापूर, तालुका श्रीरामपूर. 103 दिवसाचा प्लॉट आहे. जेवढ्या दिवसाचा प्लॉट आहे त्याच्यापेक्षा जास्त बोंड आहे आणि बोंड कापूस फुटलेला आहे. कापसाची क्वालिटी आपल्यासमोर आहे. आता हे जे दाखवतो आहे इथं स्टिकर संपले, नाही तर अजूनच्या 10 एक बोंड तुम्हाला जादा दिसले असते. अशा वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की कमी पावसात, जादा पावसात, दोन्ही प्रकारच्या वातावरणामध्ये हिची रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे शेतकऱ्यांची कायमच या वाणाला पसंती आहे. दरवर्षी शेतकऱ्यांची मागणी जास्त असते, कंपनी बी कमी पुरवठा करते. कापसाचं वजन बी चांगलं आहे आणि कमी कालावधीमध्ये दिवाळीच्या आधी लक्ष्मी तुमच्या दारामध्ये हजर होती, हे या वाणाचं वैशिष्ट्य आहे. झाड दणकट आहे, बोंडाची साईज मोठी आहे आणि कापसाचं बोंड वेचायला सोपं आहे. हे या झाडाचे वैशिष्ट्य आहे.
धन्यवाद सर.